नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे, खुल्लर समितीने अमान्य केलेल्या तीनशे सदोतीस पदांना सुधारित वेतन श्रेणीचा लाभ मिळणार. जाणून घ्या माहिती सविस्तर. या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, न्यायालयात याचिका दाखल, कर्मचाऱ्यांना मिळणार न्याय, तर सुधारित वेतन श्रेणी मिळणार. सुधारित वेतन श्रेणी कोणास मिळणार या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास आवश्यक पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण जाणून घेण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला करूया संपूर्ण स्पष्टीकरण. खुल्लर समितीने विविध संवर्गातील एकशे पाच पदांच्या सुधारित वेतन श्रेणी देण्याची शिफारस केली आहे, परंतु चारशे बेचाळीस पदापैकी तीनशे सदतीस पदाचे काय असा प्रश्न सर्वांनाच पडला आहे. हे पदांचे काय होणार? खुल्लर समितीने चारशे बेचाळीस पदांचा प्रस्ताव सादर करण्यात आला आलेले होते. सदर प्रस्तावापैकी बरेच प्रस्ताव हे न्यायालयामध्ये सुरू असणाऱ्या याचिकेपैकी आहेत. सदर तीनशे सदोतीस पदांना खुल्लर समितीकडून न्याय मिळाला नाही. यामुळे सदर तीनशे सदोतीस पदावरील कर्मचारी न्यायालयामध्ये आपल्या मागणीसाठी केस सादर करतील आणि लढतील. सदर तीनशे सदोतीस पदापैकी बरेच पदांचे खरोखर सातव्या वेतन आयोगामध्ये त्रुटी आहे, परंतु ठोस संदर्भ व सादरीकरण सदर समिती समोर न केल्याने सदर तीनशे सात पदापैकी बऱ्याच पदांना खऱ्या अर्थाने न्याय मिळाला नाही. तीनशे सदोतीस पदांना न्यायालयाचा पर्याय. आता सरकारकडून गठीत खुल्लर समितीने समितीने तीनशे सदोतीस संवर्गातील पदाच्या मागणी करण्यात आलेल्या वेतन श्रेणी अमान्य करण्यात आली. त्यामुळे सदर कर्मचाऱ्यांना आता केवळ न्यायालय हा एकच पर्याय शिल्लक राहिला आहे. आठव्या वेतन आयोगाचा विचार. याच संदर्भाने आठव्या वेतन आयोगामध्ये खुल्लर समितीचा अहवाल संदर्भासाठी घेतला जाऊ शकतो, कारण बऱ्याच पदांच्या वेतन श्रेणीत सातव्या वेतन आयोगामध्ये अन्याय झाल्याचे दिसून आले आहे. कमी वेतन असणाऱ्या कर्मचाऱ्यांना समितीचा कर्मचाऱ्यांची मागणीचा विचार नाही, म्हणजे कमी वेतन श्रेणी ज्या कर्मचाऱ्यांची आहे त्या कर्मचाऱ्यांचा विचार केला गेला नाही, सातव्या वेतन आयोगामध्ये केला नाही, तर सर्वच वेतन आयोगामध्ये कमी वेतन श्रेणी असणाऱ्या पदांना वरिष्ठ वेतन श्रेणी, एकाकी पदांना अशाश्वत प्रगती योजना अशा बाबतीत विचार केला नाही. खुल्लर समितीने देखील गट संवर्गातील पदाच्या वरिष्ठ श्रेणी आणि शाश्वत प्रगती योजनेमधील वरिष्ठ वेतन श्रेणी पदाचाही विचार केला गेला नाही. यामुळे खुल्लर समितीच्या अहवाल मधील अमान्य करण्यात आलेल्या तीनशे सदोतीस पदांना मागणी करण्यात आलेल्या वेतन श्रेणीचा पुनश्च विचार करावा आणि राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना ही मागणी राज्य सरकारने कंप्लीट करावी अशी राज्यातील कर्मचाऱ्यांची मागणी आहे. तर आणि शासनाने याच्याकडे लक्ष द्यावे करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.